उद्धव ठाकरेंचा पासपोर्ट जप्त करा, चार जूननंतर लंडनला पळून जातील नितेश राणे. साधी सरपंच पदाची निवडणूकही न लढवलेले संजय राऊत निवडणुकीवर बोलतात आणि उद्धव ठाकरे शेंबड्यासारखे रडताना दिसले, असं म्हणत भाजप आमदार नितेश राणे यांनी टीकास्त्र डागलंय. तसेच ठाकरेंची पत्रकार परिषद आणि राऊतांचं रडगाणं पाहून पुन्हा मोदीच येणार असंही नितेश राणे म्हणालेले आहे. त्यासोबतच ठाकरे कुटुंबाचे पासपोर्ट जप्त करावेत, चार जूननंतर ते कुटुंब लंडनला पळण्याच्या तयारीत आहे असंही नितेश राणे म्हणालेले आहेत. नितेश राणे म्हणाले की साधी सरपंच पदाची निवडणूक न लढवलेला संजय राऊत निवडणुकीवर बोलतात आणि त्यात उद्धव ठाकरे शेंबड्यासारखं रडताना दिसले. उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर पराभव म्हणजे नेमकं काय हे समजतं. उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद आणि राऊतांचं रडगाणं बघून पुन्हा मोदी येणार हे समजलेलं आहे. ठाकरे कुटुंबाचं पासपोर्ट जप्त करावे, चार जूननंतर ते कुटुंब लंडनला पळण्याच्या तयारीत आहेत. राज्यातील कालच्या मतदानानुसार महायुतीला मनापासून स्वीकारलं आहे हे दिसून आलं. आमचे उमेदवार घासून नाही ठासून येतात. महायुती पंचेचाळीसचा आकडा गाठते. ज्यांनी आयुष्यात एक निवडणूक लढवली नाही, मतदान कसं मिळवायचं हे माहीत नसेल, तो मतदानाची पद्धत शिकवत असेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे. गल्लीतल्या तीनपट लोकांना मतदानाचा काही माहीत नसेल. महाराष्ट्राच्या जनतेनं मशाल विझवून टाकली असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे.
संजय राजाराम राऊत बोलत असताना ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये तो निवडणुकीचं आकलन आणि ॲनालिसिस करताना दिसला. ज्याचा पक्षप्रमुखच मतदानाच्या कालच्या दिवशी शेंबड्यासारखा रडत असताना आपल्याला दिसला. पराभव काय असतो ह्याला अगर चेहरा दाखवायचा असेल तर काल उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे बारा वाजलेले आणि चार जून नंतर परत एकदा देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे, हे कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेलं आहे. मैदानाच्या मैदानात हे पूर्ण पद्धतीने सपशेल तोंडावर आपटलेले आहेत. मी ह्या निमित्ताने गृह विभागाला मनापासून मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबाचं पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं. कारण असं आहे की चार जूनला पराभव होणारच आहे हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझ्या माहिती अनुसार ते कुटुंबीय लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे.
अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे. म्हणून लवकरात लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावाने लुकआउट नोटीस काढावी आणि त्याचबरोबर त्यांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.